नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुम्हा सर्वांना प्रश्न पडलाच असेल की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दोन हजार कधी बँकेच्या खात्यात जमा होणार? नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला अखेर त्याचे गंतव्यस्थान सापडले आहे. या योजनेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजपासून शिर्डीत सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दरवर्षी सहा हजार रुपये जमा केले जातील. पंतप्र प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे. राज्य सरकारने नमी शेतकरी महासन्मान निधी योजना, नमो किसान योजना चौथा हप्ता मंजूर केला असून दोन हजारांचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेसाठी सरकारने एक हजार सातशे वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला सहा हजार रुपये मिळणार आहेत. जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी पहिल्या आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. केंद्र आणि राज्य सरकारना मिळून एकूण बारा हजार रुपये प्रतिवर्ष मिळणार आहे. नमो शेतकरी योजना चौथा हप्ता तारीख. नमो शेतकरी योजना दरम्यान राज्य सरकारने जाहीर केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या टप्प्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी रुपयांच्या वितरणास सरकारने मान्यता दिली आहे. याबाबत शासन निर्णय प्रसिद्धी प्रसिद्धी करण्यात आला आहे, असे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. P M P A F M S प्रणालीद्वारे हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाईल. पी एम किसान योजनेप्रमाणे महाडीबीटी पोर्टलवर नमो शेतकरी महासंघ निधी योजनेचे मॉडेल विकसित केले गेले आहे. दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत प्रति शेतकरी सहा हजार रुपये जोडणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला जून दोन हजार चोवीसमध्ये लागू करण्यात मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै दोन हजार तेवीस या कालावधीसाठी पहिल्या हप्त्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. पी एफ एम एस प्रणालीद्वारे हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाईल. पी एम किसान योजनेप्रमाणे महाभवतीद्वारे महाडीबीटी पोर्टलवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मॉडेल विकसित करण्यात काम जोरात सुरू आहे. लवकरात लवकर तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग केले जातील, असे कृषी मंत्री धनंजय मुंडे सांगतात. नमो शेतकरी महासन्मान निधी म्हणजे नेमके काय? नमो शेतकरी महासन्मान निधी ही केंद्राची प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेसारखीच योजना आहे. यानुसार महाराष्ट्र सरकार पात्र शेतकऱ्यांना खात्यात दरवर्षी आठ हजार रुपये जमा करते. दर तीन महिन्यांनी केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना खात्यात दोन हजार रुपये जमा केले जातात. तसेच आता राज्य सरकार दर महिन्या दर तीन महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा करणार आहेत. यानुसार केंद्राकडून सहा हजार रुपये आणि महाराष्ट्र सरकारकडून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरती मी माहिती दिलेली आहे व चौथा हप्ता कधी जमा होईल हा प्रश्न नेमकी पडलेलाच आहे. तर हा हप्ता लवकरात लवकर जमा होईल असा अंदाज या व्हिडिओहून व या माहितीहून मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.